ते काय म्हणतात की तुमच्याकडे खायला मिळत असेल तर असं ते म्हणतात. अरे काय मंत्री
मंत्री होणार आहे, शांत बसा म्हणा. चल
का दखल घेताय? मी माईक चालू केलाय का?
बसायला सांगा ना.
रेकॉर्डवर काही येत येत नाहीये. बसून घ्या, बसून घ्या. विरोधी पक्ष नेते बोलतात, बसून घ्या.
गंभीर आहे की नाही तुम्ही? अहो गंभीर आहे की नाही तुम्ही लोक?
म्हटलं का आपण असं काही उत्तर बोलण्याची गरज नाही.
रेकॉर्ड तपासल्यानंतर जर का काही अनपार्लमेंटरी रेकॉर्डवर आलं असेल तर ते रेकॉर्डवरनं काढलं जाईल.
सरकारचा निषेध करून वॉकआउट करतोय अध्यक्ष महोदय.
तुम्हाला लोक या कामगारांच्या मृत्यूशी तुमचं घेणं देणं नाही. तुम्ही कामगारांच्या विरोधात कायदे बनवले महाराष्ट्रात, मला राजकारण करता येते मग त्याच्यावर.
मला बाहेरच थांबायचं आहे का?
महायुती सरकारचं मनापासून
पण मी तुम्हाला सांगितलं, मी त्याच्यावर आलो नाही, मी त्याच्यावर आलो नाही.
ठीक आहे, मी तपासून घेईन.
तुम्ही कामगार विरोधी आहात, तुम्ही कामगार विरोधी आहात. मी त्यांना सांगितलं की या विभागाच्या माध्यमातून, ताई एक मिनिट अध्यक्ष महाराज, या विभागाच्या माध्यमातून कामगारांना जेवण देण्याची एक व्यवस्था होती, ती आता बंद झाली असेल, त्याच त्यांनी सांगितलं. आम्हाला जी माहिती होती ते ते सांगितलं अध्यक्ष महाराज. दुसरं, यांचे ट्रंक वाटण्याचं चाललेलं आहे, यांचं पूर्ण डिपार्टमेंट त्याच्यामध्ये काम करते आहे, पण यांच्याजवळ स्टाफिंग पॅटर्न काय तेवढं. तर ते काय म्हणतात की तुमच्याकडे खायला मिळत असेल तर असं ते म्हणतात. अरे काय मंत्री गंभीर आहे की नाही तुम्ही? अहो गंभीर आहे की नाही तुम्ही लोक? तुम्हाला लोक या कामगारांच्या मृत्यूशी तुमचं घेणं देणं नाही. तुम्ही कामगारांच्या विरोधात कायदे बनवले महाराष्ट्रात, मला राजकारण करता येते मग त्याच्यावर. पण मी तुम्हाला सांगितलं, मी त्याच्यावर आलो नाही, मी त्याच्यावर आलो नाही.
ठीक आहे, मी तपासून घेईन.
तुम्ही कामगार विरोधी आहात, तुम्ही कामगार विरोधी आहात.
चला मंत्री महोदय, ठीक आहे, चला.
तुम्हाला तुम्हाला काही एवढं गंभीर नाही तुम्ही
लक्षवेधी क्रमांक तीन, लक्षवेधी क्रमांक तीन.
उत्तर.
चला, लक्षवेधी क्रमांक तीन.
लक्षवेधी क्रमांक तीन अध्यक्ष महोदय.
चला, विरोधी पक्ष नेते बोला,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, वॉकआउट वॉकआउट.
बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानाभाऊ पटोलेंनी स्पष्टपणे विचारलं आहे, जरा मंत्री होणार आहे, शांत बसा म्हणा. चल लोचाटले का आपण असं काही उत्तर बोलण्याची गरज नाही. मला हे जे प्रश्नाचं उत्तर
मी त्यांना मी त्यांचा माईक चालू केलाय का? तुम्ही का दखल घेताय? तुम्ही का दखल घेताय? मी माईक चालू केलाय का?
मला बसायला सांगा ना.
रेकॉर्डवर काही येत येत नाहीये. बसून घ्या, बसून घ्या. विरोधी पक्ष नेते बोलतात, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे, मी रेकॉर्डवर घेत नाहीये, बसून घ्या.
चला, ही काय पद्धत नाही ना, तुमचा अपमान होतो त्यामध्ये. तुम्ही
रेकॉर्डवर घेत नाहीये, बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय nana patole साहेबांनी जो प्रश्न स्पेसिफिकच आहे तसं म्हटलं, तुमचा स्टाफिंग पॅटर्नच्या संदर्भात तुम्ही नसेल उत्तर द्या, पण तुम्हालाही माहित आहे, तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात. अध्यक्ष महोदय, कामगार खाता कामगारासाठी आहे की चार दोन लोकांना पोचण्यासाठी आहे, हे सगळं महाराष्ट्र बघतोय.
सगळ्यांना सगळं पाहतोय, केवढ्याची पेटी केवढ्याला घेतायत, केवढ्यांना जेवण दिलं आहे, सगळं सगळं आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न एवढाच आहे की उत्तर देत उत्तराची अपेक्षा आम्हाला उत्तराची अपेक्षा होती कामगार मंत्री म्हणून, ते मिळत नाहीये.
सन्माननीय विरोधी पक्षनेते, या संदर्भात मी तीनदा सांगितलंय, मी रेकॉर्ड तपासून घेईन.
आणि हे सरकार कामगार विरोधी आहे, कामगार विरोधी धोरण आहे, म्हणून आम्ही हे या सरकारचा निषेध करून वॉकआउट करतोय अध्यक्ष महोदय.
रेकॉर्ड तपासल्यानंतर जर का काही अनपार्लमेंटरी रेकॉर्डवर आलं असेल तर ते रेकॉर्डवरनं काढलं जाईल. लक्षवेधी क्रमांक तीन,
अध्यक्ष
लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय
सन्माननीय अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय मी सर्वप्रथम महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करतो.
तुम्हाला बाहेरच थांबायचं आहे का?
कालच्या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय अजितदादा पवारांनी ज्या पद्धतीनं राज्याच्या विकासासाठी.
पुढे पुढे.